Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आम्ही सरकारचं काय घोडं मारलंय? सरकारनं लाडकं लेकरू योजना आणून आम्हालाही पगार सुरू करावा अशी मागणी भोऱ्या अर्थात कार्तिक वजीर यानं केली आहे. त्यानं पुन्हा एकदा स्वातंत्र्यदिनी जोरदार भाषण केलंय. अंबड तालुक्यातील रेवलगाव येथील कार्तिक वजीर अर्थात भोऱ्या प्रत्येक स्वातंत्र्यदिनी जोरदार भाषण करत नागरिकांची मने जिंकत आहे. यंदाही त्यानं 78व्या स्वातंत्र्यदिनी आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत जोरदार भाषण केलं. कुणी येतं आणि आम्हालाच काम सांगतं. स्वातंत्र्य नावाची काही गोष्ट आहे की नाही? सुट्टी असली की घरातली कामं करा, शेतातली कामं करा. आता सरकार मोठ्या पोरांना पगारी चालू करणार आहे, मात्र ते आता पैसे आले की काम करणार नाहीत. आम्हालाही खर्चायला पैसे लागतात, त्यामुळे लहानग्यांनाही लाडकं लेकरू योजना आणून पगार सुरू करा अशी मागणी भोऱ्यानं आपल्या भाषणात केली आहे. मग काय, सगळ्यांनाच बसून पगार मिळणार, काम करायची गरज लागणार नाही. त्यामुळे बंद करा हे सगळं, कारण पुन्हा इंग्रज येतील आणि तुम्हाला गुलाम करतील. म्हणून शहाणे व्हा, कष्ट करा असा सल्लाही यावेळी भोऱ्यानं दिलाय.
त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, माझे बालमित्र आणि गावातील उपस्थित तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रज किती कडू होते, जुलमी होते, पण आपल्या क्रांतिकारकांनी त्यांना कसे पाणी पाजले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का? कोणी येते आम्हालाच काम सांगते. घरातली बारीक सारीक सारे आम्हीच करतो, रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात. आणि सुट्टी असली की घरचे काम, रानातले काम. स्वातंत्र्य नावाला काही गोष्ट आहे की नाही? आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. दिवसभर मोबाईल चिवडत बसतील, पुढे काही पाणी काय बसतील, मोबाईलवर गेम खेळून त्यांचे डोके हँग झाले. आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय. ते आता तर ते रानात पण काम करणार नाही. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय घोडं मारलं? आम्हाला पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात. सरकारने एक बारीक सारीक लाडकं लेकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा. मग आम्हाला पगार, मोठ्याल्या मुलांना पगार, मोठ्याल्या माणसांना पगार.
लेकीला पगार, सुनाला पगार, मग तर काय सगळ्यांनाच पगार. काम करायची गरज नाही, फुकटचं बसून खायचं. बंद करा हे सगळं. अशाने अशी पिढी तयार होईल. मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील. मग का जर इंग्रज आले तर तुम्हाला एवढे आळशी लोक कसे झाले समजतील. म्हणून मग तुम्हाला अवताला नाही तर नांगराला झुकतील. म्हणून म्हणतोय, शाणे व्हा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. या जगात आईबापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही. एवढं बोलून मी माझे अनमोल विचार थांबवतो. जय हिंद, जय भारत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जालना. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.